नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आपल्याला सर्वांना माहिती आहे, काही दिवसांवरच दिवाळी सण आलेला आहे, दिवाळी महाउत्सव आलेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण सर्व भारतीय दिवाळी सण, दिवाळी उत्सव खूप मोठ्या आनंदाने साजरा करतो आणि हाच दिवाळी सण आनंदाने साजरा करता यावा नागरिकांकडून, नागरिकांना तसे भयमुक्त आणि गुन्हेगारी मुक्त साजरा करण्यात यावा यासाठी नवी मुंबई पोलीस दलामधील नवी मुंबई पोलीस क्षेत्र जे आहे त्याच्यामधील जे सीबीडी पोलीस स्टेशन आहे, सीबीडी बेलापूर पोलीस ठाणे आहे, त्यांच्यामार्फत या सीबीडी पोलीस स्टेशन मार्फत कोणकोणत्या उपाययोजना नागरिकांना भयमुक्त आणि गुन्हेगारी मुक्त दिवाळी सण साजरा करण्यात यावा याकरिता करण्यात आलेल्या आहेत. त्याविषयी आपण म्हणजे पालिका प्रशासन वृत्त समूहाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे आहेत अरुण पवारजी यांच्याशी आपण संवाद साधला आणि त्यांनी काही गोष्टी आपल्याशी सांगितलेल्या आहेत आणि त्या नक्की त्यांनी काय काय संदेश दिलेला आहे, काय काय उपाययोजना पोलिसांनी केलेल्या आहेत त्याविषयी त्यांनी माहिती दिलेली आहे. ती माहिती नक्की काय आहे ते आपण जाणून घेऊयात.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाचे आयुक्त माननीय Shri Milind Bharambe sir, joint CP sir Enpure sir, additional CP sir आणि परिमंडळ 2चे जे आमचे माननीय DCP sir Shri Amit Kale sir आणि माननीय ACP Shri Mayur Bhujbal sir यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे सीबीडी पोलीस ठाणेच्या हद्दीमध्ये आगामी जो दिवाळीचा जो सण आहे तो अतिशय महत्त्वाचा सण असतो. त्यामध्ये लोकांच्या खरेदीवरती विशेष करून फार मोठा भर असतो आणि आपल्या इथे सेक्टर 4, 6 या ठिकाणी जे मार्केट आहे तर मार्केट परिसरामध्ये आपण मोठ्या प्रमाणावरती गस्त वाढवलेली आहे. आमचे बीट मार्शल्स असतात. त्याचप्रमाणे माननीय DCP sir यांच्या सूचनेप्रमाणे आपण पायी पेट्रोलिंग सदर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढवलेली आहे, जेणेकरून सदर परिसरामध्ये ज्या कोणी इतर गोष्टी करणारे जे व्यक्ती असतात त्यांनी त्या ठिकाणी आपलं अस्तित्वच दाखवण्याची संधी आमच्याकडून त्यांना दिली जाणार नाही आहे. आणि ज्या काही गोष्टी प्रिव्हेंटिव्हच्या अनुषंगाने आहेत त्या आम्ही मोठ्या प्रमाणावरती करतो. तसेच या मागच्या 6 महिन्यामध्ये साधारणपणे सीबीडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 2 चेन स्नॅचिंगच्या घटना घडलेल्या होत्या. तर माननीय DCP Shri Amit Kale sir आणि माननीय ACP Shri Mayur Bhujbal sir यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आपले जे डिटेक्शनचे जे अधिकारी आणि स्टाफ आहेत त्यांनी ह्या दोन्ही घटना ज्या होत्या त्या उघड केलेल्या आहेत. दोन्ही याच्यामध्ये आरोपी अटक केलेले आहेत आपण. तसेच सीबीडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे काही चेन स्नॅचिंग सोबतच मोबाईल स्नॅचिंगच्याही काही घटना घडलेल्या होत्या. मोबाईलचं जे किमती ज्या झालेल्या आहेत त्या अतिशय महाग मोबाईल असतात, त्यामुळे मोबाईलचीही सुरक्षा तितकीच महत्त्वाची झालेली आहे. तर आपण ते मोबाईल स्नॅचिंगचेही गुन्हे मोठ्या प्रमाणावरती उघड केलेले आहेत. आणि आता आगामी दिवाळी सणाच्या अनुषंगाने आपण ज्या वेळेला कुठे बाहेर फिरण्यासाठी किंवा बाहेर कुठे आउटिंगसाठी जाता त्यावेळेला आपल्याला एक फक्त सूचना राहील पोलीस दलाच्या वतीने की आपण बऱ्याच वेळेला आपल्या ज्या पर्सनल गोष्टी असतात त्या सोशल मीडियावरती व्यक्त करतो की जसे आपण या तारखेपासून या या तारखेच्या दरम्यान आपण कुठे बाहेर फिरण्यासाठी जात आहोत, तर या गोष्टी शक्यतो टाळा, जेणेकरून काय होतं की आपले लोकेशन्स किंवा आपले एरियासहित त्यांना माहिती असतं की या या ठिकाणी आपण ती माहिती त्यांना इझिली सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती अवेलेबल करून देतो. तर या गोष्टींची तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्यावी ही आपणास नम्र विनंती आहे आणि आपली भयमुक्त दिवाळी साजरी होण्यासाठी आमचा जो पोलीस बांधव आहे तो सदैव तत्पर आहे आणि आपण सुरक्षितपणे जी काही आपल्या दिवाळीची खरेदी आहे आणि जो सण आहे तो आनंदाच्या उत्साहामध्ये साजरा करावा आणि या अनुषंगाने नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या वतीने मी सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
तर अशा प्रकारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरुणजी पवार यांनी माहिती दिली की गेल्या 6 महिन्यांमध्ये 2 सोनसाखळी खेचण्याचा म्हणजे चेन स्नॅचिंगच्या घटना घडल्या, त्याच्यामधील आरोपी सुद्धा त्यांनी पकडलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी सांगितलं की मोबाईल स्नॅचिंग पण खूप मोठ्या प्रमाणात होते, मोबाईल पण ओढले जातात, चोरी केले जातात, कारण की सर्वांना माहिती आहे की आत्ताच्या मोबाईलच्या किमती ज्या आहेत त्या 1 तोळा सोन्याच्या किमतीच्या साधारणपणे पॅरल आहेत किंवा ते मॅच होतात. तर त्यांनी आणि अजून एक त्यांनी गोष्ट सांगितली की कोणत्याही गोष्टी तुमच्या पर्सनल ज्या गोष्टी आहेत त्या सोशल मीडियावर तुम्ही इन्फॉर्म करू नका, जेणेकरून नागरिकांना कुठेतरी असुरक्षितता निर्माण होईल किंवा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांना त्याची माहिती मिळेल आणि त्याच्यामुळे तुमची जी मालमत्ता आहे, तुमचे काही दागिने साहित्य आहे जे तुम्ही जेव्हा बाहेर जात तेव्हा त्याला असुरक्षितता निर्माण होईल. अशी कोणतीही गोष्ट तुम्ही सोशल मीडियावर कोणतीही पोस्ट करू नका, इन्फॉर्म करू नका असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर एकंदरीतच भयमुक्त आणि गुन्हेगारी मुक्त दिवाळी सण साजरा करण्यात यावा यासाठी सीबीडी बेलापूर पोलीस स्टेशन सज्ज आहे असा एकंदरीत संदेश आपल्याला वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरुणजी पवार यांनी दिलेला आहे. तर आपण आशा करूया की सीबीडी बेलापूर क्षेत्रातील पोलीस स्टेशन क्षेत्रातील हद्दीतील नागरिकांनी येणारा दिवाळी सण भयमुक्त पद्धतीने साजरा करण्यासाठी जे काही वातावरण निर्मिती करण्यात आलेले वातावरण आहे, जे वातावरण निर्माण करण्यात आलेलं आहे पोलिसांच्या मार्फत, त्याचा उपभोग घेऊन दिवाळी सण उत्तम प्रकारे साजरा करावा. धन्यवाद.